नमस्कार मित्रांनो, Pradip Car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत पेट्रोल, सी एन जी आणि डिझेलवरच्या कार आपल्याला बघायला भेटत असतील. अशा पद्धतीच्या कार आपल्याला भेटून जातील. ज्यांना कोणती कार हवी असेल तर त्यांनी आपण डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेलं आहे, त्याच्यावरती तुम्ही ती लिंक सबमिट करायची आहे, त्याच्यावरती फॉर्म भरायचा आहे. ती लिंक तुम्हाला पुढे दाखवले जाईल कशा पद्धतीने भरायचे आहे. तर आपल्याला या ठिकाणी मुंबई पुणे यासाठी तर तुम्ही जर असाल तर त्यांच्यासाठी एक सोय आहे. तर त्यांना डायरेक्ट लाईव्हमध्ये तुमच्या लोकेशनच्या इथे तुम्हाला गाडी टेस्ट ड्राईव्हसाठी मिळून जाईल. जर तुम्ही मुंबई किंवा पुणे या ठिकाणी जर असाल तुमच्यासाठी टेस्ट ड्राईव्हसाठी गाडी मिळेल. मुंबई पुणे याच्या बाहेरून जर कोण असेल तर त्यांच्यासाठी व्हिडिओ कॉलद्वारे तुम्हाला गाडी दाखवली जाईल किंवा तुमच्या नंबरवरती गाडीचे फोटोज येऊन जातील. तुम्हाला कोणती गाडी हवी असेल तर त्या गाडीचा डिटेल्स तुम्ही सर्व भरायचे आहेत. तुम्हाला पुढे फॉर्ममध्ये तुम्हाला दाखवलं जाईल कशा पद्धतीने फॉर्म भरायचा आहे आणि तो सबमिट करायचा आहे. तर त्याच्यानंतर आपण तुम्ही जर गाडी एखादी खरी केली खरेदी केलीत तर पाच दिवसात तुम्हाला कार पसंत पडली नाही तर तुम्हाला मनी बॅकसुद्धा मिळून जाईल. त्याच्यामध्ये तीनशे किलोमीटर गाडी फिरली पाहिजे पाच पाच दिवसामध्ये. याच्यामध्ये आपल्याला लोन सुविधासुद्धा उपलब्ध आहे. कस्टमरची प्रोफाईल चेक करून तुम्हाला लोन भेटून जाईल. त्या त्याच्यामध्ये थोडेफार डाऊन पेमेंट भरावे लागेल. याच्यामध्ये ठाणे, दिल्ली, बँगलोर, Maharashtra, पुणे जवळपास सर्व लोकांना डिलिव्हरी करण्याची सोयसुद्धा उपलब्ध आहे. Maharashtra, पुणे, मुंबई जवळपास लोकल एरियामध्ये जे असणार आहे त्यांना घरपोच डिलिव्हरीसुद्धा केली जाईल. आपल्याला गाडी खरेदी करताना तुम्ही टेस्ट ड्राईव्ह घेऊनच गाडी खरेदी करू शकताय. तुम्हाला फोटोज, व्हिडिओ दाखवले जातील. जर तुम्ही पुणे मुंबईच्या या ठिकाणी जर असाल तर तुमच्यासाठी डायरेक्ट तुम्हाला जाग्यावरती गाडी तुम्हाला आली जाईल किंवा जवळपासच्या लोकेशनमध्ये तुम्हाला बोलवलं जाईल. तुम्ही तिथं जाऊनसुद्धा गाडी खरेदी करू शकताय. ह्याच्यामध्ये आपल्याला बरेच आपले चॅनलवरती जर क सबस्क्रायबर आहेत ते आपल्याला विचारत असतात की लो बजेटमध्ये कार मिळतील का, तर मिळणार नक्कीच. याच्यामध्ये आल्टो, नॅनो यासारख्यासुद्धा गाड्यासुद्धा आपल्याला मिळतील. एक ते दीड लाखापर्यंतसुद्धा गाड्या भेटून जातील. जर तो तुम्ही फॉर्म सबमिट केला तर तुम्हाला पाच ते दहा दिवस किंवा पंधरा दिवस या पिरियडमध्ये तुम्हाला कॉल येऊन जाईल. जर गाडी अवेलेबल असेल तर तुम्हाला व्हिडिओच्याद्वारे दाखवले जाईल किंवा तुम्ही जवळपास असेल तर तुम्ही जाऊन स्वतः जाऊन तिथं बघू शकताय. तुम्हाला लोकेशन कुठं असेल ते सांगितलं जाईल. तर नक्कीच तुम्ही टेस्ट ड्राईव्ह करून गाडी बघून मगच तुम्ही खरेदी करा. गाडी नक्कीच शंभर टक्के चांगल्या आहेत, त्याच्याबद्दल आपल्याला ते गॅरंटी वॉरंटीसुद्धा आपल्याला देत आहेत. तर नक्कीच तुम्ही तो फॉर्म भरा, तुम्हाला कॉल येईल पाच दिवस, दहा दिवस, पंधरा दिवस किंवा लगेचसुद्धा दुसऱ्या दिवशीसुद्धा कॉल येऊ शकतो. तर नक्कीच तुम्ही दिलेला फॉर्म आहे तो सबमिट करा. गाड्या जर अवेलेबल असेल तर तुम्हाला नक्कीच शंभर टक्के मिळणार.
तुम्हाला कस्टमरकडून कॉल केला जाईल डायरेक्ट. कोणती तुम्ही जर फॉर्म केला तर भरला तर तर नक्कीच तुम्ही त्या नंबरशी संपर्क केला तर तुम्हाला गाड्या भेटून जातील. कोणती गाडी हवी असेल ते तुम्ही टाकायचं आहे. डिझेल, सी एन जी आणि पेट्रोल यावरील बऱ्याच गाडी इथं आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर नक्कीच तुम्ही कोणती गाडी हवी असेल त्याच्यावरती तुम्ही संपर्क केला तर तुम्हाला नक्कीच मिळून जाईल. तर बघूयात आपण फॉर्म कशा पद्धतीने सबमिट करायचा आहे, याच्याबद्दल मी तुम्हाला डिटेल्स दाखवत आहे. जो फॉर्म आहे त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. फॉर्म सबमिट म्हणून असा लिंक असणार आहे आणि ती लिंक तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला लिंक कशा पद्धतीने दिसणार आहे ते तुम्हाला डिटेलमध्ये दिसून जाईल. जर तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती जर जॉईन होणार असाल, तर तुम्ही गाड्यांचा खरेदी विक्रीचा व्यवहार करणार असाल तर तो त्या ग्रुपचीसुद्धा लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे आणि बरेच अशा पद्धतीचे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती अपलोड आपण करत असतो, तर त्याचीसुद्धा लिंक आपण दिलेलं आहे. नक्की तुम्ही व्हिजिट द्या. तर ती लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये ओपन केल्यानंतर कशा पद्धतीने दिसणार आहे, तो फॉर्म येणार आहे, एकदम सोप्या पद्धतीने आहे. तर त्याच्यामध्ये काय काय फिल करायचं आहे ते मी तुम्हाला दाखवलं जाईल. तर बघूयात कशा पद्धतीने तो फॉर्म आपण भरायचा आहे. मित्रांनो, जी लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे त्याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा फॉर्म दिसून जाईल. तर फॉर्म भरण्यासाठी सर्वात प्रथम जे आहे ते कस्टमर नेम म्हणून आहे, त्याच्याखाली दोन बॉक्स आहेत. त्या बॉक्समध्ये क्लिक केल्यानंतर ते आपलं फर्स्ट नेम टाकायचं आहे. सेकंड साईडला आहे तिथं लास्ट नेम आहे, तिथं लास्ट नेम टाकायचं आहे, तुमचं पहिलं नाव आणि आडनाव असं टाकायचं आहे. दोन नंबरला ऑप्शन आहे तिथं फोन नंबर आहे, तर तुमचा तिथं फोन नंबर टाका. खाली थर्ड नंबर असणार आहे तिथं मेक मॉडेल ऑफ कार असा ऑप्शन येईल. त्याच्याखाली तुम्हाला कोणती गाडी हवी आहे त्या गाडीचं नाव टाकायचं आहे आणि कोणत्या मॉडेलपर्यंत पाहिजे आहे ते टाकायचं आहे. त्याच्यानंतर चार नंबरचा ऑप्शन आहे तिथं तुम बजेट आहे, तुमचं बजेट काय असणार आहे, दोन लाख, तीन लाख, चार लाख अशा पद्धतीने बजेट तुम्ही टाकायचं आहे. दोन ते तीन, तीन ते चार अशा पद्धतीने तुम्ही टाकू शकताय. त्याच्यानंतर खाली पाच नंबरचं जे ऑप्शन आहे ते इमिजिएटली रिक्वायरमेंट म्हणून आहे, तिथं यस असं ऑप्शन आहे. तिथं तुम्हाला अर्जंट गाडी हवी असेल तिथं यस करा किंवा काही दिवसांनी थोड्या दिवसांनी हवी असेल तिथं नोसुद्धा करू शकताय. अशा पद्धतीने शक्यतो तुम्ही यस हा ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला लगेच कॉल येऊन जातील. तर सहा नंबरचा जो ऑप्शन आहे तिथं स्क्रीन रेकॉर्ड अशा पद्धतीने ऑप्शन आहे, त्याला काही नाही केलं चालेल डायरेक्ट. आणि खालच्या बाजूला आहे ते डिटेल डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे तुम्हीसुद्धा टाकू शकता तुम्हाला कशा पद्धतीने कार हवे आहे अशा ह्याच्या अशा पद्धतीने तुम्ही इथं काही टाकू शकताय. सर्व फॉर्म भरत असताना फक्त शक्यतो इंग्रजीमध्येच भरा, जेणेकरून तुम्हाला सर्व डिटेल्स कॉल येऊन जातील. इंग्रजी किंवा हिंदी या याच्यामध्ये करा. तुम्हाला जर कॉल आला तर त्याच्यामध्ये तुम्हाला हिंदीमध्येच कॉल येतील शक्यतो. तर तुम्ही हिंदी तुम्हाला जर समजत असेल तर नक्कीच तुम्ही फॉर्म सबमिट करू शकताय. तर नक्कीच ज्यांना खरंच गाडी घ्यायची असेल तर त्यांनी या लिंकवरती जाऊन तुम्ही फॉर्म सबमिट करायचा आहे. खालच्या बाजूला सबमिट बटन आहे, सबमिट केला तरच तुमचा फॉर्म सबमिट होईल आणि तुम्हाला कॉल येतील. तर मित्रांनो, अशा पद्धतीचे बरेच कॉल आलेले आहेत आणि बऱ्याच जणांना गाड्या मिळालेल्या आहेत. तर आपल्या ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशा बऱ्याच कार्ड उपलब्ध आहेत. तर नक्कीच ज्यांना गाडी घ्यायची असेल तर त्यांनी हा फॉर्म सबमिट करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका अशाच पद्धतीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.